जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी या व्हिडिओमध्ये आम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर बघा, पोलीस भरती 2021च्या अनुषंगाने ज्या ज्या उमेदवारांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि पोलीस भरतीच्या शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीच्या प्रतीक्षेत आहेत, त्या सर्व उमेदवारांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण यामध्ये आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आम्ही या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. तर मित्रांनो, ती अपडेट कोणती असेल तर बघा, तुमच्यासाठी आहे की आत्ता या क्षणाला आपल्याला 5 जिल्ह्यांचा परिपत्रक प्राप्त झालेला आहे आणि 5 ठिकाणची शारीरिक व मोजमाप चाचणीचा वेळापत्रक जाहीर झालेला आहे. आता ते 5 जिल्हे कोणते आहेत, त्यांची तारीख कोणती असणार आहे आणि कोणत्या ठिकाणी यांची मैदानी चाचणी होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूया. तर बघा, या ठिकाणी आपल्याला पहिला जो परिपत्रक प्राप्त झालेला आहे तो आहे पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर. काय आहे? पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर. आणि आपण वेळ न घालवता डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला सांगत आहोत, शारीरिक मोजमाप चाचणी. शारीरिक मोजमाप चाचणी आहे 3 जानेवारी 2023 ते 15 जानेवारी 2023पर्यंत. कधी? 3 जानेवारी ते 15 जानेवारी 2023 ठाणे शहर. आता पुढचा आपण पाहूया, ठीक आहे. दुसरा जो परिपत्रक आपल्याला प्राप्त झालेला आहे तो झालेला आहे पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणे. तर बघा, लोहमार्गाची सुद्धा या ठिकाणी फिजिकल सुरुवात होत आहे आणि त्यांचासुद्धा आपल्याला एक परिपत्रक प्राप्त झालेला आहे. तर यांची कधीपासून सुरुवात होणार आहे? तर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 5 जानेवारी 2023 ते 18 जानेवारी 2023 लोहमार्ग पुणे. आणि यांचं मैदानी चाचणीचं ठिकाण आहे गोला बारूद निर्माणी खडकी, गोला बारूद निर्माणी खडकी. आता पुढचा कोणता जिल्हा आहे तो आपण पाहूया. या ठिकाणी आपल्याला पुन्हा पोलीस अधीक्षक धुळे म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे यांच्याकडून सुद्धा एक आपल्याला अपडेट या ठिकाणी मिळत आहे. आणि पोलीस अधीक्षक धुळे यांची चाचणी कधी होणार आहे? तर बघा, यांची मैदानी चाचणी आहे 2 जानेवारी 2023 रोजीपासून पोलीस मुख्यालय धुळे येथे नियोजित करण्यात आलेली आहे. कोणत्या ठिकाणी? पोलीस मुख्यालय धुळे. आणि तारीख आहे 2 जानेवारी 2023. आता पुढचा कोणता जिल्हा आहे ते आपण पाहूया. पुढील जो जिल्हा आहे तो आहे पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण. पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण. आणि यांची फिजिकल कधीपासून सुरुवात होत आहे? तर बघा, 2 जानेवारी 2023पासून यांची मैदानी चाचणी सुरू होत आहे. कोणाची? नाशिक ग्रामीणसाठी. ठीक आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलाची भरती प्रक्रिया ही 2 जानेवारी 2023पासून सुरू होत आहे. ठीक आहे. आता पुढचा जिल्हा कोणता आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. हे बघा, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई.
पोलीस शिपाई भरती 2021. तर यांची पहा, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, महत्त्वाचा काय आहे तर लोहमार्ग मुंबई यांच्यासाठी जी शारीरिक किंवा मैदानी चाचणी होणार आहे ती होणार आहे 17 जानेवारी 2023पासून. पहा, या ठिकाणी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी दिनांक 17 जानेवारी 2023पासून सुरू होणार आहे.
मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची पुस्तक आहे, पोलीस भरती 812 प्रश्नपत्रिका संच. या प्रश्नपत्रिका संचामध्ये 25,025 प्रश्नांपेक्षा जास्त प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर या प्रश्नपत्रिका संचाचा हा भाग एक आहे. 1 ते 244 प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. संपूर्णतः नवीन बदलत्या पॅटर्ननुसार असलेली एकमेव पुस्तक आहे. तसेच चौथी आवृत्ती 2022ची म्हणजेच लेटेस्ट आवृत्ती देण्यात आलेली आहे. 2021 व 2022मध्ये झालेल्या 63 प्रश्नपत्रिकांमधील अंकगणित व बुद्धिमत्तेच्या सर्व प्रश्नांचे अचूक स्पष्टीकरण यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर या पुस्तकेच्या तिसऱ्या आवृत्तीमधून 2019च्या पोलीस भरतीमध्ये जसेच्या तसे प्रश्न आपल्याला बघायला मिळालेले होते. या पुस्तकाची किंमत फक्त 590 रुपये आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची ही पुस्तक आहे. तुम्हाला सर्व बुक स्टॉलवर ही पुस्तक मिळून जाईल.